गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज परत रविवार आहे. मला बाहेर, मी थोडा बाहेरगावी असल्यामुळे मला यायला उशीर झाला आणि त्याच्यामुळे आल्यानंतर आत्ता मी जवळजवळ रात्री 9 वाजता हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. तर आपलं Food As Medicine याच्यामध्ये आपण पुढचा भाग घेतोय. त्या अगोदर मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये एक मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आपली मिस झाली होती, ती म्हणजे ज्यांनी ज्यांनी डॉक्टरांना न विचारता डायबेटीस रिव्हर्सलसाठी हे डॉक्टर BRCचं डाएट चालू केलेलं आहे किंवा डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांचं डाएट चालू केलेलं आहे त्यांना न विचारता, तर प्लीज त्यांनी त्या त्या संबंधित डॉक्टरांशी कन्सल्ट करा आणि मगच पुढं जा. <coughs> नाहीतर खिशामध्ये चॉकलेट किंवा साखरेची पुडी किंवा कुठली गोड गोळी वगैरे ही कॉन्स्टंट खिशात ठेवा. त्याचं कारण तुम्हाला याचा इफेक्ट मिळायला जसा सुरुवात होईल तसं डायबेटीस कमी होत जाणार आहे आणि जर तुमच्या गोळ्या असतील तर तुम्हाला चक्कर येण्याची शक्यता खूप मोठी आहे. तर त्याच्यामुळे बरोबर चॉकलेट असणं हे जास्ती चांगलं आहे. सर्वात चांगलं चॉकलेट आहे. आपण नितीन गडकरींजीच्या बाबतीतही पाहिलं होतं की त्यांना स्टेजवर चक्कर आली होती. तर हे ह्याच्याचमुळे घडलेलं आहे आणि हे तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून मी हे स्पेशली सांगतोय. बरं, आज काय सांगायचं काय नाही हे मी काय ठरवलेलं नाही आहे, पण डायबेटीस हा साधारणतः BRC चालू केलं तर 3 ते 7 दिवसात तुमचं बरं होणं चालू होतं. तर BRCचे व्हिडिओज बघा. BRC अत्यंत सोपं काम आहे. तुम्ही काहीही खाऊ शकता. सकाळी 8 ते रात्री 7 यावेळेस तुम्ही खाऊ शकता आणि अगदी सोपं म्हणजे अगदी सोपं काम आहे. खाण्यात काय खायचं याला बंधनं आहेत, पण कधी खावं किती खावं याला काही बंधनं नाही आहे. पहिलं म्हणजे सकाळी तुम्ही 8 ते 12 या दरम्यान तुम्हाला फळं खाणं आवश्यक आहे. किती फळं खायची हे मात्र नक्की आहे. तुमच्या वजनाच्या वजना इतके ग्रॅम आणि त्याच्या 10 पट अशी तुम्हाला फळं खायची आहेत. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाच्या वेळेला वजनाच्या ग्रॅम गुणिले 5 पट इतके तुम्हाला सॅलेड प्लस भाज्या ह्या तुम्हाला खायच्या आहेत. आणि शिवाय वजना इतके ग्रॅम इतके दिवसभरामध्ये तुम्हाला पालेभाज्या खायच्या आहेत. त्यामध्ये खायची पानंसुद्धा आली. हे आपलं पूर्वी बोलणं झालेलं आहे सगळं. तर हे सगळं खाणं चालू करा आणि ह्याच्यामध्ये 3 दिवसात तुम्हाला रिव्हर्सल दिसायला सुरुवात होईल. ॲटलिस्ट कमी तरी ड्रॅस्टिकली तुमचं डायबिटीसचं फिगर जी आहे गोळ्या न घेता ड्रॅस्टिकली कमी झालेली असेल. अर्थात गोळ्या घ्यायच्या नाहीत असं माझं अजिबात म्हणणं नाही. तुम्ही डॉक्टरशी कन्सल्ट करूनच, तुम्ही तुमच्या डॉक्टरशी, जे कोणी तुमचे डायबेटॉलॉजिस्ट आहेत त्यांच्याशी कन्सल्ट करूनच तुम्ही या डाएटला सुरुवात करावी असं माझं तरी मत आहे. कारण याच्यामध्ये गोळ्या घेत असाल तर शुगर लेवल जर का ड्रॉप झाली तर तोही प्रॉब्लेमॅटिक इश्यू आहे. आणि ज्यांची शुगर लेवल अत्यंत हाय आहे त्यांनी तर ते सेन्सिटिव्हच आहेत, त्यांनी डॉक्टरांना विचारल्याशिवाय कुठलीच गोष्ट करायची नाही आहे. आता ह्याच्यामध्ये बरे झालेले हजारो पेशंट आहेत. म्हणजे तुम्ही जर का डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांच्या फेसबुक पेजवरती गेलात तर तुम्हाला हजारो लोकांचे टेस्टिमोनियल सापडतील. आणि डॉक्टर BR सिंगचे व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, पण दुर्दैवाने त्यांचे व्हिडिओज हे औषधी कंपन्यांच्या सजेशनवरनं यूट्यूब काढून टाकते. हे अगदी माझं प्रामाणिक मत आहे. <coughs> सॉरी. तर त्याच्यामुळे टेस्टिमोनियल त्यांच्याकडेही भरपूर आहे, म्हणजे हजारोंनी टेस्टिमोनियल इथं पण, की ज्यांचा डायबिटीस बरा झाला आहे, रिव्हर्सल झालेला आहे. माझा स्वतःचा झालेला आहे, पण तो डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांच्या डाएटने झालेला आहे. BR सिंगचं डाएटच मुळात कळलं ते करोना काळात कळलं. आणि मी याचं कॉम्बिनेशन करतो. म्हणजे काय करतो तर दिवसातनं 2च वेळा जेवायचं. <coughs> सॉरी, दिवसातनं 2च वेळा जेवायचं, पण सकाळच्या जेवणामध्ये मी पहिल्यांदा फळं खातो, प्रचंड खातो. त्याचं काही वजन करत नाही कारण मी डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांचं करतोय, त्याच्यामुळे फळांचं वजन नाही करत, पण प्रचंड प्रमाणात फळं खातो. खूप असतात ती फळं, सगळी फळं लोकल असतात. उदाहरणार्थ कलिंगड, पपई, चिक्कू, द्राक्ष, पेरू, संत्री, मोसंबी, नंतर डाळिंब, अंजीर, हे सगळे अशी पेरू, हे सगळे लोकल फळं मी खातो. मी कुठलंही म्हणजे आपल्या इथं पिकत नसलेलं, म्हणजे उदाहरणार्थ ॲपल, ॲव्होकॅडो, हे असली फळं मी खायला जात नाही आणि खाऊही नाही. तुमच्या इथं जी पिकणारी फळं आहेत लोकल मातीमध्ये, तीच खा, ती तब्येतीला चांगली असतात.
तर अशा प्रकारची फळं पहिल्यांदा खातो. त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात सॅलड आणि भाज्या खातो. त्याच्यात आपलं याचं पान पण खातो, नागवेलीचं म्हणजे आपलं खायचं पान, साधं पान असतं ते खातो. त्याला खाताना अगदी कणभर हे लावतो, काय ते आपली चुनखडी म्हणजे चुना लावतो आणि खातो. बाकी काही टाकत नाही त्याच्यामध्ये. <coughs> आणि त्याच्यानंतर काय जेवायला जे काही रेग्युलर वाटेल मला ते मी जेवतो. अमुकच जेवतो तमुकच जेवतो असं काही नाही. मी जनरली चपाती भात खात नाही. मी एकतर मिलेट्स खातो किंवा मनात आलं तर पोहे खाल्ले, कारण दोनच वेळा जेवायचे त्याच्यामुळे पोहे वगैरे असले लाड, पोहे उपीट कधी लाड होणार. तर कधी मिसेस पोहे बनवते, कधी उपीट बनवते, कधी डोसे बनवते, असं व्हरायटी चालू असतं. आणि 55 मिनिटाच्या आत मी हे सगळं संपवतो. आणि त्याच्यानंतर डायरेक्टली हे सकाळी मी 10 वाजता, 10ही नाही आता वेळ मी वाढवला आहे, 10:30 10:45ला मी जेवायला बसतो. तोपर्यंत मी काहीही खाल्लेलं नसतं पाण्याशिवाय. आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळी 6 वाजता मी जेवायला बसतो. मध्ये आधी काहीही खात नाही पाण्याशिवाय. म्हणजे सकाळी 10:30 10:45, क्वचित 11ही घडतात आणि संध्याकाळी 6. तर सूर्यास्ताच्या आत माझं जेवण संपलेलं असतं. संध्याकाळी असंच, फक्त संध्याकाळी फळं नसतात, सॅलड आणि भाज्या या संध्याकाळच्या जेवणात थोड्या जास्ती घेतो मी. त्याच्यामध्ये मग संध्याकाळी मी बऱ्याच वेळा मोड आलेली कडधान्य पण खातो. तर ही आपल्या शरीराला आवश्यक आहेत, प्रोटीनसाठी आवश्यक आहेत. आणि 7पर्यंत जेवण संपवतो. त्यामुळे संध्याकाळी 7 ते दुसऱ्या दिवशी जवळजवळ 11, म्हणजे माझं 16 तासाचं फास्टिंग होतं जवळजवळ. तर 16 तासाचं फास्टिंग होत असल्यामुळे शरीरात जे रिपेअरिंग किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत की विघटन करणे पेशींचं वगैरे, हे ॲटोमॅटिकली होत राहतं, त्याला कुठेही अडथळा येत नाही. त्यानंतर रिज्युएनेशन म्हणजे मेलेल्या पेशींच्या जागी नवीन पेशी तिथं त्या जागी टाकणे, हे जे शरीराचं काम आहे तर तेही सुरळीतपणे चालू असतं. त्यामुळे असं कुठला आपल्याला मोठा रोग होईल म्हणजे हार्ट अटॅक म्हणा किंवा कोलेस्ट्रॉल वाढलंय किंवा आपल्याला डायबिटीस परत होईल किंवा किडनीचा प्रॉब्लेम येईल, अशी सुतराम शक्यता वाटत नाही, अजिबात भीती वाटत नाही. तर तुम्हाला आतनं कळतं की आपलं शरीर स्वच्छ होत झालेलं आहे, आपल्याला स्वतःला त्रास कमी होतोय.
रॅदर त्रास होतच नाही आहे. आता मला 5 वर्ष झाली, त्यामुळे रॅदर तसा त्रास फारसा होतच नाही. फारसा म्हणजे नाहीच. सर्दी, खोकला किंवा साथीचे काय रोग असतील, ताप तर मी तुम्हाला सांगतो, मला मी 20 मिनिटात, 15-20 मिनिटात माझा ताप बरा झालेला असतो. किती का ताप असेल ना, काही काही काळजी करायचं कारण नसतं. तेही आपल्या विषयात कधी ना कधीतरी आपण पुढे बोलू. तर अशा प्रकारे मी माझं करतो. तर याच्यामध्ये सकाळच्या जेवणाला वेळ मला थोडासा आत बाहेर असतो, पण मी 55 मिनिटात जेवढं संपेल तेवढंच खातो. त्याच्यानंतर मग मी खायला हात नाही लावत. आणि संध्याकाळच्या जेवणात मात्र वेळ बरोबर पुरतो, कारण संध्याकाळी फळं नसतात, त्याच्यामुळे वेळ बऱ्यापैकी मोठा मिळतो. तर संध्याकाळी काही वेळेची पर्वा करायचं कारण नाही राहत आणि आरामात सगळ्या गोष्टी करतो मी. आणि शिवाय जे जे मला खावंसं वाटतं ते ते मी बाजूला ठेवतो. पानामध्ये एक पान ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये जो हवासा वाटेल पदार्थ, की आता फरसाण खावंसं वाटतंय, ठीक आहे, आत्ता नाही खायचं, फरसाण ठेवून द्यायचं त्यामध्ये, जेवताना खायचं. रॅदर मी जेवताना असेच पदार्थ खातो, म्हणजे मिसळ खातो, उपीट खातो, पोहे खातो, त्यानंतर डोसे, इडली, उत्तप्पा, हे असे व्हरायटी पदार्थ खातो मी. म्हणजे रॅदर माझं जेवण हे जेवण नसतंच, <coughs> छान छान पदार्थच त्याच्यामध्ये असतात. तर त्याच्यामुळे तेही मिस होत नाही, ते खाल्लं जातं. तर अशा प्रकारे माझं डाएट चालतं आणि छान वाटतं. म्हणजे कधीही मला याचा पश्चाताप झाल्यासारखा वाटत नाही. फक्त काय होतं, मी पुण्यात आलो तर माझं बऱ्याच वेळा डाएट चुकतं, कारण मुलांच्या खाण्याच्या वेळा वगैरे, त्यांचं राहणीमान वगैरे ते ह्या पद्धतीला सूट नाही आहे. तर त्याच्यामुळे मग त्यांच्याशी ॲडजस्ट करून घेता घेता हे बऱ्याच वेळा सुटतं. ठीक आहे, अगदी कडक केलं तर कदाचित होईलही, पण बऱ्याच वेळा होत नाही ते. तर त्याच्यामुळे जे आहे ते चालू ठेवायचं. तर मित्रांनो, तुम्ही चालू करा, नक्की फायदा होतो एवढं मी नक्की सांगेन. आणि आपण याच्यातही पुढच्या याला बाकीचेही रोग याच्यामध्ये हळूहळू चालू करू. तर त्याच्यात मी काही एक्सपर्ट नाही, कारण मला डायबिटीज झालेला होता, त्यामुळे या बाबतीत मी सगळे माझे स्वतःवर प्रयोग झालेले आहेत, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं मी तालून सुकावून याच्यामध्ये निघालेलो आहे. तर मे बी पुढचं बघू किंवा आपण जे डायबिटीसवरती चाललेलं आहे ते बघू. मी कुठलाही विचार करून ठेवलेला नसतो की आपण आज काय सांगायचं आहे. तर याच्यामध्ये अजून एक गोष्ट मला चांगली आठवतीये की माझा एक मित्र कमीत कमी 25 वर्ष गोळ्यांवरती होता आणि त्याचं वय वर्ष 74.
जेव्हा त्यांनी हे केलं BRC, आणि मी त्याला वर्ष 2 वर्ष मागे लागलेलो होतो, तो ऐकायचा, सिरियसली ऐकायचा सगळ्या गोष्टी, आणि करू आता उद्यापासून चालू करू असं म्हणायचं, पण ते काय होत नव्हतं त्याच्याकडनं. तर त्याला कुठनं तरी अजूनही कुणीतरी भेटलं आणि त्यांनी फोर्स केला त्याच्यावरती, तर त्यांनी सिरियसली मनावर घेतलं मग की मी सांगतोय म्हणजे उदयही सांगतोय आणि त्याचा दुसरा मित्रही सांगतोय, तर दोघं दोघं सांगतायत म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये नक्कीच तथ्य असणार आहे. म्हणून त्यांनी एक दिवशी गोळ्या बंद केल्या की जे चुकीचं आहे, आणि डॉक्टर BRC चालू केलं त्यांनी स्ट्रेट, कुठलाही मागचा पुढचा विचार केला नाही. वय वर्ष 74, आणि त्याला व्हेरी फर्स्ट डे फायदा व्हायला सुरुवात झाली. म्हणजे रक्तातली शुगर ही त्याची विदिन 1 वीक नंतर त्यांनी ती टेस्ट केली, ती गायबच झालेली होती. म्हणजे रक्तात शुगर राहिलीच नव्हती. म्हणजे तो डायबिटीस रिव्हर्सल 8 दिवसातच झालं त्याचं. आता Food As Medicine आपण आपला विषय असल्या कारणाने आपलं जे अन्न जिथनं आपण आत तोंडातनं जिथनं आत जातं तिथपासनं आपलं पचन चालू झालेलं असतं. त्याच्यामुळे बरं व्हायला हा जो आपला सगळा ट्रॅक आहे आणि पोटाचा सगळा भाग ते खाली गुदद्वारापर्यंत, तर ह्याच्या आजूबाजूचे जे काही रोग आहेत किंवा ह्याला काहीतरी प्रॉब्लेम आलेला असेल तर हे पहिल्यांदा क्युअर होतं. कारण फूड त्याच्या अत्यंत जवळ असल्यामुळे तिथं पचन लगेच होतं आणि त्यांनी लगेच इफेक्ट चालू होतो. तर याचे जे याच्या म्हणजे या सिस्टीमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीम याला आपण म्हणू, त्या डायजेस्टिव्ह सिस्टीमच्या जवळपास जर का तुम्हाला काही झालेलं असेल, इजा झालेली असेल, सूज आलेली असेल किंवा इतर काही रोग झालेले असतील, अल्सर वगैरे तत्सम, तर हे इन्स्टंट बरे व्हायला सुरुवात होतात, लिटरली इन्स्टंट. तर हे मी तुम्हाला कधी सांगितलेलं नव्हतं गेल्या 2-3 व्हिडिओमध्ये, बरं झालं हे आत्ता लक्षात आलं माझ्या. तर ह्याच्या आजूबाजूचे सर्वात लवकर बरे होतात आणि ह्याच्यापासनं जेवढे लांब म्हणजे हात म्हणा, पाय म्हणा, स्किन म्हणा, तर ह्याचे जे रोग आहेत ह्याला मात्र खूप वेळ लागतो. म्हणजे स्किनचे डिसीज जर का हातावर असतील तर तुम्हाला हाताला इन्फेक्शन वगैरे झालेलं असेल तर 2-2 वर्ष लागू शकतात. सॉरी, तर एवढा काळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो. तर त्या दृष्टिकोनातनं आपल्याला पोटाच्या रोगांपासनं आपण सुरुवात करतोय, तर हे रोग लगेच बरे होऊ शकतात. अजून काय काय मी बघतो आणि त्याच्याप्रमाणे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसं सांगतो. चला, Thank you. आणि व्हिडिओ उशिरा टाकल्याबद्दल व्हेरी व्हेरी सॉरी, पण तुम्हाला तो मिळणार आहेच. ठीक आहे, thank you.